शहरातील रास्तभाव दुकानदार डिजिटल इंडियापासून दूर का? भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी सत्तेवर येण्या अगोदर आणि आल्यानंतर भ्रष्टाचारमुक्त स्वच्छ भारत करण्याची घोषणा दिली. त्यानुसार डिजिटल इंडियाचा मोठा प्रवास त्यांनी सुरू केला. सर्वसामान्य नागरिकांना दलालापासून मुक्ती मिळावी म्हणून डिजिटल इंडियामध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून संपूर्ण भारताची शासकीय यंत्रणा ग्रामपंचायतपासून ते संपूर्ण भारत ऑनलाईनमध्ये समावेश करून आपल्या हातातील मोबाईलमध्ये भारताचे दर्शन त्यांनी घडवून आणले. परंतु सोलापुरातील सरकारमान्य रास्तभाव दुकानदार या ऑनलाईनपासून दूर का? याचा खुलासा शहर अन्नधान्य नागरिक पुरवठा कार्यालयाकडून झाला पाहिजे, कारण रास्तभाव दुकानदार हे आदरणीय पंतप्रधान यांच्या आदेशाचे उल्लंघन करत आहेत. याची गंभीरतेने दखल घ्यावी अशी मागणी जनता ग्राहक संघर्ष समितीची आहे. तसेच महाराष्ट्र सरकारकडून रास्तभाव दुकानातून साडीचे वाटप करण्यात येणार आहे, तेव्हा दुकानदारांकडून पोचपावती देण्याची आदेश त्यांना द्यावेत, तसेच लाभधारकांची यादीसुद्धा त्यांनी ठेवावी असे निवेदन करताना अध्यक्ष खाजा हुसेन अत्तार, उपाध्यक्ष लक्ष्मण वडलाकोंडा, सरचिटणीस रियाज अत्तार, रविकांत ममदापुरे आदी तेथे उपस्थित होते.
मी खाजा हुसेन अख्तार, अध्यक्ष, जनता ग्राहक संघर्ष समिती, सोलापूर. आज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देण्यात आले की सोलापूर शहरातील सर्व रास्तभाव दुकानदार सर्वसामान्य गरिबांची लुबाडणूक करीत आहेत. यासाठी माननीय जिल्हाधिकारी आणि अन्न व नागरिक पुरवठा खात्यांनी खातेनिहाय चौकशी रास्तभाव दुकानदाराची करावी, कारण प्रत्येक कार्डधारकाच्या मागे 5 किलो धान्य गडप करतात. विचारणा केल्यास सांगत नाहीत, आडमुठपणाने उत्तर देतात. तेव्हा माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना विनंती आहे की शहरातील जे रास्तभाव दुकानदार आहेत, एका कार्डमागे 5 किलो धान्य गडप करून सर्वसामान्य गोरगरिबांची लुबाडणूक करीत आहेत, त्याची चौकशी झाली पाहिजे. कारण सध्या मंत्री आदरणीय छगन भुजबळ साहेब या खात्यावर मंत्री आहेत, असून नसल्यासारखी परिस्थिती या मंत्रालयाची झालेली आहे. छगन भुजबळ साहेबांना आमची विनंती आहे जनता ग्राहक संघर्ष समितीची, ताबडतोब सोलापूर शहरातील रास्तभाव दुकानदाराकडे लक्ष द्यावे आणि दुकानदारावर योग्य ती चौकशी करून कारवाई करावी, अशी मागणी जनता ग्राहक संघर्ष समिती करीत आहे.